सांगलीतील काँग्रेस कमिटीला विशाल पाटील यांनी लावला नवीन फलक माझ्यावर जरी अन्याय झाला असं वाटत असलं तरी काँग्रेसने माझ्या कुटुंबियांना भरपूर दिलं आहे विशाल पाटील परंपरागत बालेकिल्ला असणारा सांगली लोकसभा मतदारसंघ यावेळेला महाआघाडीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला देण्यात आला आहे त्यामुळे सांगली जिल्ह्यातील काँग्रेसचे कार्यकर्ते आक्रमक झाले आहेत मिरज काँग्रेस कमिटी बरखास्त करण्याचा ठराव करण्यात आला आहे तर संतप्त झालेल्या काँग्रेस कार्यकर्त्यांनी सांगलीतील काँग्रेस कमिटीवरील काँग्रेस नावाचे अक्षर रंग लावून पुसलं होतं मात्र काँग्रेसचे नेते विशाल पाटील यांनी आज काँग्रेस कमिटीला नवीन फलक तयार करून लावला आहे माझ्यावर जरी अन्याय झाला असं वाटत असलं तरी काँग्रेस पक्षाने यापूर्वी माझ्या कुटुंबियांना भरपूर दिलं आहे उमेदवारी मिळवण्यात आम्ही कुठं कमी पडलो असेल तर आमच्यावर राग काढा मात्र काँग्रेस पक्षावर राग काढू नका असे आवाहनही काँग्रेसचे नेते विशाल पाटील यांनी काँग्रेस कार्यकर्त्यांना केलं आहे सांगली लोकसभा मतदारसंघ संघासंदर्भात संदर, काही महाविकास आघाडीच्या पत्रकार संयुक्त पत्रकार परिषदेमध्ये ही जागा सांगलीची जागा काँग्रेसला मिळायला यादीत नसल्यामुळे स्वाभाविक आहे की कार्यकर्त्यांच्या प्रचंड प्रमाणात रोष निर्माण झालेला आहे कार्यकर्ते नाराज आहेत हे आम्ही समजतो पण ही नाराजी त्यांनी काँग्रेस पक्षावर न दाखवता आम्हीच कुठेतरी कमी पडलेलो आहे त्यामुळे ही नाराजी आमच्यावर दाखवावी काँग्रेस पक्षासाठी ह्या सांगली जिल्ह्यातल्या बऱ्याच लोकांनी बऱ्याच कुटुंबातनी आमच्याही वसंध कुटुंबियांनी खूप त्याग केलेला आहे हा पक्ष उभा करण्यात ह्या पक्षाच्या माध्यमातून देशाला स्वातंत्र्य मिळवण्यात आणि ह्या पक्षा माध्यमातून देश घडवणं सांगलीचे मोठा विकास करण्यात सिंहाचा वाटा काँग्रेस पक्षाचा आहे आणि म्हणून किती जरी आम्हाला अमित शा आली प्रलोभनं आली तरी आम्ही काँग्रेस पक्ष सोडून हा विचार सोडून बाजूला होत नाही ह्याचं तेच प्रमुख कारण आहे आणि म्हणून खूप वेदना झाल्या की काल काही नाराज कार्यकर्त्यांनी काँग्रेस पक्षाच्या नावावर पांढरं रंग लावून तो झाकायचा प्रयत्न केला कार्यकर्ते आपलेच आहेत त्यांची भावना आम्ही समजतो मात्र मी प्रामाणिक विनंती करतो की आपण आता असं करू नये अजूनही पक्ष आपल्यासाठी प्रयत्न करतो आहे आणि काही जरी झालं तर पक्षावरचं प्रेम आपल्या कुणाच्या मनात कमी होऊ नये असं वागणूक आपण सगळ्यांनी द्यावी आज काही कार्यकर्त्यांनी उभा राहावं ह्या मागणीसाठी रक्ताची पत्रस्व दिली भावना खूप तीव्र आहे हे आम्ही समजतो मात्र कार्यकर्त्यांना विनंती आहे की आपण सर्वांनी थोडं संयम ठेवावा हे पूर्वी सांगितलं की श्रद्धा आणि सबुरी पक्षाबद्दल आपलं प्रेम कायम ठेवावं किती जरी त्रास झाला किती जरी आपल्याला अन्याय झाला असं वाटलं तरी काँग्रेस पक्षच पुढे देश वाचू शकेल हे विसरून कार्यकर्त्यांनी चालला कार्यक्षेतच पुढच्या रणनीतीबद्दल आपल्या सगळ्यांशी चर्चा करूनच काय आहे तो निर्णय घेतला जाईल तोपर्यंत आपण संयम पाळावा कार्यकर्ते आक्रमक किती कि, कि काळ तुमचं काँग्रेसवर एकतर प्रेम असणार हे पहा आमचंही राहिलं आहे आमच्या कुटुंबियातलं सगळ्यांचं राहिलेलं आहे आणि पुढच्या पिढीचं सा सांगता येत नाही पण आमच्या पिढीला तर, तर आ, हे प्रेम कायम ठेवावं लागणार असा आम्हाला विश्वास आहे आणि हे एकतर्फी नाही आहे आमच्या कुटुंबीयावर काँग्रेस पक्षाने खूप प्रेम केलेलं आहे कदाचित माझ्या एकट्यावर अन्याय जरी झाला असं वाटत असलं तरी आमचा अजून संयम सुटलेला नाही आत्तापर्यंत आपण संयमाने वागलेलो आहे हा संयम कार्यकर्त्यांनी सोडू नये संयमानेच वागत राहावं एवढंच मी या का ठिकाणी कार्यकर्त्यांना विनंती करतो विशाल गोष्टी म्हटलं की एक आक्रमक नेता म्हणून तुमची छबी होती मात्र इतका संयम तुम्हाला कसा आलावं की आक्रमकता ही आ, अशा गोष्टीत दाखवू नये असं माझं मत आहे आक्रमकता ही भाजप विरोधी असली पाहिजे पक्षांतर्गत आक्रमकता ही आपल्याला शोभणार नाही आणि म्हणून ज्या वेळेला विरोध लढाई करायची असेल त्यावेळेस तुम्हाला ती माझी आक्रमकता दिसेल पण घरच्यांशी कुठल्याही वादात आपण आक्रमक राहणं हे बरोबर नाही त्यामुळे संयमानेस पुढे काम करणार नमस्कार